दर्जा महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
पत्रकार एकजुटीचा, संवाद मेळाव्याचा, संवाद मेळाव्याचा, संवाद मेळाव्याचा, पत्रकार एकजुटीचा, पत्रकार एकजुटीचा. आज
अध्यक्ष साहेब, आज आपण हे पत्रकार एकत्रित झाले, तर हे कशासाठी?
काय? सुनील तट हा आज नामदार सुनील तटकरे साहेब यांचा आज परिसंवाद मेळावा होता आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचा. तर आज सगळे म्हणजे जिल्ह्याभरातून या ठिकाणी पत्रकार उपस्थित राहिले होते. सोशल मीडियाचे सगळे पत्रकार या ठिकाणी कव्हरेजसाठी आले असताना आज या पत्रकारांची दखल न घेतल्यामुळे, त्यांना इज्जत न दिल्यामुळे आज त्यांनी या ठिकाणी या संवाद मेळाव्याचा बहिष्कार केलेला आहे आणि एकही पत्रकार या ठिकाणी आपली वार्तांकन केलेली बातमी लावणार नाही असं या ठिकाणी पत्रकारांनी नमूद केलेलं आहे.
राजेश विटेकर साहेबांनी हा कार्यक्रम ठेवला होता, त्याच्याबद्दल काय तुम्हाला व्यवस्था झाली नाही?
राजेश विटेकर साहेबांनी हा कार्यक्रम, आमदार राजेश विटेकर साहेबांनी हा कार्यक्रम ठेवला होता. ते यावेळेस ते साहेबासोबतच निघून गेले आणि त्यांच्या पेयला आम्ही भेटलो असतो तर यावेळेस कोणालाही काही नाही असं म्हणून त्यांनी या ठिकाणी पत्रकारांना धुडकावून लावलेलं आहे. त्यामुळे आजच्या या संवाद मेळाव्याचा आम्ही या ठिकाणी सर्व डिजिटल मीडियाच्या वतीनं, पत्रकारांच्या वतीनं या ठिकाणी या मेळाव्याचा निषेध करत आहोत.